नमस्कार, मी अनिशा दोडके तुमच्यासमोर सदर कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे ती कविता. कवितेला सुरुवात करते. तुला लिहिता लिहिता मी हरवून गेले, तुला लिहिता लिहिता मी हरवून गेले, तुझे शब्द संग्रहित करता करता मी स्वतःलाच विसरून गेले. तुला मांडता मांडता माझी डायरीही भरून गेली, तुला मांडता मांडता माझी डायरीही भरून गेली, तुला ओळीत लिहिता लिहिता माझी शाहीही संपून गेली, तुला ओळीत लिहिता लिहिता माझी शाहीही संपून गेली. रोज तुला लिहिता लिहिता माझा शब्दसाठाही वाढत गेला, रोज तुला लिहिता लिहिता माझा शब्दसाठाही वाढत गेला, तुझ्या शब्दसाठेतून काव्य कवितेला भेटत गेला. रोज तुला लिहिता लिहिता माझा शब्दसाठाही वाढत गेला, माझ्या या शब्दसाठेतून, माझ्या या शब्दसाठेतून काव्य कवितेला भेटत गेला. तुझ्या या काव्य आणि कवितेतूनच, तुझ्या या काव्य आणि कवितेतूनच कवयित्री अनिशा दोडकेचा जन्म वेळोवेळी होत गेला, वेळोवेळी होत गेला, वेळोवेळी होत गेला. काय लिहावे काहीच सुचत नाही, काय लिहावं काहीच सुचत नाही. मन भटकतं, मन भटकतं, कधी कधी विचारात जाऊन रमतं, रमत रमतच कधी काव्यरूपात बोलायला लागतं. वेडेवाकडे ते शब्द कोऱ्या कागदी मांडत मांडत लिखाणाची शाईही संपते. कोरे कट्टपान भरूनही जातं, कोरे कट्टपान भरूनही जातं व तेव्हाच नकळत माझीच स्वतःची कविता जन्म घेते. आणि कवितेच्या वाचनाची आवड असणारी ही अनिशा हळूहळू कवयित्रीच बनून जाते, हळूहळू कवयित्रीच बनून जाते. ती अस्तित्व आहे, ती अथांग सागराचा किनारा आहे, ती अस्तित्व आहे, ती अथांग सागराचा किनारा आहे, ती काळोख्या रात्रीचा चंद्र आहे, तीच तर अनुभवलेलं सुंदर असं लिखाण आहे आणि तीच सर्वात सुंदर अशी माझी ती कविता आहे, माझी ती कविता आहे. मनपूर्वक धन्यवाद.